नमस्कार. शिक्षक बदली पोर्टल बाबत O T T पोर्टलवरील सुधारित वेळापत्रकानुसार एकूण आठ टप्पे सविस्तरपणे समजून घेऊया. पहिला टप्पा, त्यामधील पहिला टप्पा असा सांगतो की सर्व कार्यरत शंभर टक्के शिक्षकांनी प्रोफाईल अपडेट करणे व व्हेरीफाय करण्यासाठी गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे सबमिट करणे. यासाठी कालावधी दोन मार्च ते चौदा मार्च असा असणार आहे. त्यानंतरचा आहे दुसरा टप्पा, गट शिक्षण अधिकारी यांनी सर्व शिक्षकांचे प्रोफाईल तपासणे व व्हेरीफाय करून एक्सेप्ट करण्यासाठी शिक्षकांकडे परत पाठविणे. यासाठी सुद्धा सेम कालावधी दोन मार्च ते चौदा मार्च असणार आहे. तिसरा टप्पा पण दोन मार्च ते चौदा मार्चचाच असणार आहे. यामध्ये सुद्धा गट शिक्षण अधिकारी यांनी व्हेरीफाय केलेली किंवा बदल केलेली माहिती शिक्षकांना मान्य नसेल तर गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे अपील करणे. या तीनही टप्प्यांसाठी कालावधी दोन मार्च ते चौदा मार्च असा असणार आहे. त्यानंतरचा चौथा टप्पा, शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी शिक्षकांचे अपील तपासून व्हेरीफाय करणे व एक्सेप्ट करण्यासाठी शिक्षकांकडे परत पाठवायचे. चौथ्या टप्प्यासाठी सुद्धा सेमच कालावधी दिलेला आहे, दोन मार्च ते चौदा मार्च. आता हा पण पाचव्या टप्प्यामध्ये काय आहे, गट शिक्षण अधिकारी किंवा शिक्षण अधिकारी यांनी व्हेरीफाय केलेले प्रोफाईल शिक्षकांनी एक्सेप्ट करणे. शिक्षकांनी प्रोफाईल एक्सेप्ट केल्यानंतर बदली प्रक्रिया संपेपर्यंत पुन्हा कोणत्याही टप्प्यावर बदल करता येणार नाहीत. Same timing. आता सहावा टप्पा, जे शिक्षक जाणीवपूर्वक बदली प्रक्रियेत अडथळा आणण्यासाठी प्रोफाईल अपडेट करणार नाहीत किंवा वरील टप्प्यामध्ये सहभागी होणार नाहीत अशा शिक्षकांचे प्रोफाईल गट शिक्षणाधिकारी सक्तीच्या स्वीकृतीने म्हणजे फोर्स एक्सेप्टन्स एक्सेप्ट करतील. यासाठीचा एकच दिवसाचा कालावधी तो म्हणजे पंधरा मार्च. वरील सहा टप्पे पूर्ण झाल्यानंतर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांचे प्रोफाईल एक्सेप्टन्स शंभर टक्के पूर्ण झाल्यानंतर शिक्षक इतर सर्व शिक्षकांचे प्रोफाईल पाहू शकतील. चुकीची माहिती भरलेल्या शिक्षकांवर आक्षेप घ्यायचा असेल तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सोशल अपील करता येईल. यासाठीचा कालावधी आहे फक्त एकच दिवसाचा, तो म्हणजे सोळा मार्चचा. या कालावधीमध्ये सोशल अपील करता येणार नाही. शेवटचा टप्पा आहे, शिक्षकांनी केलेल्या सोशल अपीलवर मुख्य कार्यकारी अधिकारी सुनावणी घेऊन निर्णय घेतील. यासाठी दोन दिवसांचा कालावधी दिलेला आहे, तो म्हणजे सतरा मार्च ते अठरा मार्च. अशा प्रकारे हे सर्व आठ टप्पे आहेत. धन्यवाद. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.